नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच बोलणार आहे का आपल्या नेहमीच्या आयुष्यामध्ये आपले स्वतःचे काही चॅलेंज असले पाहिजेत, म्हणजे ज्याला आपण टास्क सारखं असं म्हणू शकतो किंवा टास्कप्रमाणे देखील म्हणू शकता. आपल्या आयुष्यातले म्हणजे यश मिळवण्यासाठी आपले स्वतःचं, त्याला आपण यश म्हणू शकतो किंवा स्वतःचं एक पॅशन म्हणू शकतो. एक पॅशन देखील आपल्या आयुष्यामध्ये आपलं एक स्वतःचं असणं म्हणजे फार महत्त्वाचं असतं. जरी तुम्ही आयुष्यात काही लवकर म्हणा किंवा उशिराने म्हणा जर होत नसले तरी दैनंदिन जीवनात तुमचं एक स्वतःचं पॅशन नक्की असलं पाहिजे, जे करून समोरच्याच्या तोंडावर त्याचं तोंड बंद झालंच पाहिजे की हा उशिराने का होईना काहीतरी आयुष्यात नक्कीच झाला. म्हणून एवढं सांगणं आहे मित्रांनो की आयुष्यात काहीतरी का होईना एक छोट्यात छोटं एक स्वतःची तुमची ओळख ते नक्कीच तुमची स्वतःची असावी. <clears throat> माफ करा मित्रांनो, थोडं नाकातून थोडं पाणी गळत आहे त्याच्यामुळे. तर स्वतःची असावी, इतरांची नसावी. स्वतःच्या पॅशनशिवाय असणं मला असं वाटत नाही आयुष्यामध्ये की स्वतःच्या पॅशनशिवाय जगण्यामध्ये काय अर्थ आहे म्हणून. बाकी प्रत्येकजण तर आपापलं दैनंदिन आयुष्य जगतच असतो, त्यात काही सांगण्याची गरज नाही. परंतु एक स्वतःचं एक पॅशन ठेवा, स्वतःचं एक नाव ठेवा की नाही मला आयुष्यात हे व्हायचंच आहे. ध्येय म्हणून म्हणा, खूप पॅशननी काम करायचं आणि काम असं करायचं त्यामध्ये पॉझिटिव्हिटी देखील ठेवायची की नाही मला हे आयुष्यात नक्कीच करायचं आहे आणि ते नक्कीच करून ठेवायचंच ठेवायचं. कोणी लाख कितीही म्हणू दे की नाही हे नाही होऊ शकत, पण आपण ती निगेटिव्हिटी मनात नाही ठेवायची. तिला मिळविण्याकरता पूर्ण आपला जोर लागू देत, होऊ द्या ना किती उशीर होईल, परंतु यश नक्की मिळेल हे लक्षात ठेवा. आवडल्यास सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा. नमस्कार.